प्लीज प्लीज माझी ही व्हिडिओ सर्वांनी खूप शांत चित्ताने ऐका, कारण खूप महत्त्वाच्या गोष्टी मी ह्या विषयावर बोलणार आहे तुमच्यासोबत. मी तशी लहानपणापासून अतिशय हेल्दी, म्हणजे तब्येत वगैरे माझी थोडीशी स्ट्रॉंगच होती पहिल्यापासून, पण मला पहिल्यापासून एक्सरसाइजची वगैरे खूप सवय होती. त्यानंतर लग्न झालं. लग्न झालं तेव्हा मी बारीकच होते, एवढी पण काही जाड नव्हते. पण नंतर बाळ झालं, नंतर थोडं थोडं वय वाढत गेलं आणि माझी तब्येत थोड छोट्याची मोठी मोठी होत गेली. नंतर मला थायरॉईड कधी झालं ते लक्षातच नाही आलं. जेव्हा एक एक गोष्टी लक्षात यायला लागल्या तेव्हा डायग्नॉसिस केलं तर कळलं की मला थायरॉईड झालं आणि थायरॉईड झाल्यामुळे माझी तब्येत सुधारते. ठीक आहे, आता थायरॉईड का होतं ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवणार आहे, सांगणार आहे सगळ्या गोष्टी, कारण तो सब्जेक्ट पण तसा खूप महत्त्वाचा आहे. आता मी जे सांगते आहे ना ते खूप मन लावून ऐका. म्हणजे बघा, ज्या वेळेला माझी तब्येत खूप वाढत गेली त्यावेळेला मला खूप वाईट वाटलं की आपण किती बारीक होतो, किती छान दिसायचो, आता किती जाड झालो, वयस्कर दिसतो. मग आपण आहे ना काय करू, तब्येत कमी करू. मग आता तब्येत कमी करण्यासाठी ना मी वेगळे वेगळे माध्यम अवलंबवले. आता तुम्ही म्हणाल वेगळे वेगळे म्हणजे तुम्ही म्हणाल हे केलं होतं का, ते केलं होतं का, असा एकही पर्याय नाही की जो मी केला नाही. मी मुगाचं डाएट फॉलो केलं, मी खूप साऱ्या व्हिडिओ बघून वेगवेगळे डाएट फॉलो केले, त्याच्यानंतर मी आयुर्वेदिक ट्रीटमेंट पण घेतली, त्यानंतर मी ग्रीन कॉफी, तुम्ही म्हणाल ग्रीन टी, ग्रीन टी नाही, ग्रीन कॉफी जी ॲमेझॉनवर किंवा वेगवेगळ्या सगळ्या प्रकारच्या ऑनलाईन शॉपिंगवर मिळते, ती कुटून बारीक करून बॉईल करून ती घ्यायची असते, तिच्याने पण वजन कमी होतं. आणि असे खूप प्रकार केले. प्रत्येक प्रकाराने माझं दहा ते पंधरा किलो वजन कमी झालं हे मात्र निश्चित. पण ते वजन जेव्हा मी त्या प्रोसेसमध्ये होते त्या प्रोसेसमध्ये कमी झालं, पण मी जेव्हा तो प्रयोग सोडला त्यावेळेला माझं होतं त्याच्यापेक्षासुद्धा जास्त वजन वाढलं. म्हणजे खूप भयानक अनुभव आला. आता सगळ्यात लास्ट मी जो प्रयोग केला, मी नाव नाही घेणार, पण असं म्हणतात ना, समजने वालों को इशारा काफ़ी होता है. तर पावडर पावडरचा जो प्रयोग आहे तो मी केला.
सुरुवातीला स्टार्ट केलं, थोडं थोडं एक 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 किलोनी वजन कमी झालं. खूप भारी भारी वाटायला लागलं. त्यांच्याकडे ना खूप प्रॉडक्ट्स आहेत ज्याच्याने स्किन चांगली होते, आपण हेल्दी होतो, कॅल्शियम आहे, अमकं आहे, तमकं आहे. मग अशी कुठली स्त्री आहे, अहो स्त्री जाऊ द्या, पुरुष पण, की ज्याला असं वाटत नाही की आपण सुंदर दिसावं. मग त्याचा रिझल्ट होता. तेव्हा मी जेव्हा ते करत होती तेव्हा निश्चितच रिझल्ट होता, पण ते सगळं मृगजळ होतं हे मला समजलं नाही तेव्हा. सगळ्यांनी सांगितलं, घरातल्यांनी समजून सांगितलं, मैत्रिणींनी समजून सांगितलं, आईने, सगळ्यांनी समजून सांगितलं. पण माझ्यातला जो बदल होता एक्सरसाइजमुळे, त्या पावडरमुळे, वेगवेगळ्या प्रॉडक्ट्समुळे, तो खूप छान होता. मी एकदम मस्त स्लिम झाली, इतकी गोरी गोरी झाली, मस्त छान दिसायला लागली. आणि किती पैसा जातो आहे ह्याच्याकडे मात्र मुळीच लक्ष दिलं नाही. चिकार पैसा गेला माझा, कारण ते प्रॉडक्ट्स इतके महाग आहेत ते मी तुम्हाला सांगू नाही शकत, खूप महाग आहे. माझे एक दोन डॉक्टर फ्रेंड्स पण आहेत, त्यांनी पण मला सांगितलं की बाबा रे, तू घेते हे इतपत ठीक आहे, पण तुझ्या सेल्सवर याचा दुष्परिणाम नको व्हायला. मला ऐकूनच घ्यायचं नव्हतं कुणाचं, कारण नंतर काय होणार आहे याच्याशी मला काही घेणं देणंच नव्हतं. मला आत्ता काय होतं आहे, मी आत्ता सुंदर दिसते ना, मी आता बारीक दिसते ना, मी स्मार्ट दिसते ना, बस इनफ. किती पैसा जातो आहे किंवा माझ्या सेल्स खराब होत आहेत का काय होतं आहे याच्याशी माझा काही संबंधच नव्हता. पण ज्या वेळेला ते मला अशक्य वाटायला लागलं, म्हणजे एक दोन वर्ष मी लिटरली खरोखर केलं, एकदम सिन्सिअरली केलं, पण ज्या वेळेला मला ते अशक्य वाटायला लागलं तेव्हा मग मी ते हळूहळू बंद केलं. आणि अशक्य म्हणण्यापेक्षा माझ्या शरीरावर त्याचा हळूहळू वाईट परिणाम यायला लागला. मी जेव्हा ब्लड इन्व्हेस्टिगेशन केले त्यावेळेला बऱ्याचशा ॲबनॉर्मॅलिटीज माझ्यामध्ये दिसून आल्यात. आता रिसेंट तुम्ही म्हणत असाल आठ पंधरा दिवसापासून मी कुठली व्हिडिओ टाकली नाही, प्रकारच तसा झाला. मला अचानक एका दिवशी रात्री छातीमध्ये दुखून आलं, खूप धडधडायला झालं, एक डावा हात कामातून गेला, वॉशरूमला लागली, वॉमिटिंग झाली. अगदी मला असं वाटलं की मला अटॅक आला की काय. घरचे घाबरून गेले, म्हटले की आता लगेच दवाखान्यात जाऊ, बट मी म्हटले की थांबा, वेट अँड वॉच. आम्ही थांबलो, थोडंसं जागच राहिलो आणि एक दिवसाचा कालावधी म्हणजे एक दिवस आम्ही फक्त वेट अँड वॉच केलं आणि त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये गेलो तर माझे ई सी जीमध्ये ॲबनॉर्मॅलिटीज जाणून आल्या.
आणि मग दवाखान्यात गेल्यानंतर ते बिचारे डॉक्टर पण काय परमेश्वर नसतात की आपल्याकडे बघितल्यावर त्यांना लगेच कळेल. मग ब्लड इन्व्हेस्टिगेशन, मग वेगवेगळ्या टेस्ट, अशा गोष्टी तर त्या क करतीलच आणि त्यातूनच निदान करून मग आपल्याला काय झालं आहे ते कळेल. थोडं थोडं त्यांना तेच वाटत होतं की अटॅकचा प्रॉब्लेम आहे का, की काय आहे नेमकं. मग बऱ्याचशा टेस्ट केल्या, पण सुदैवाने मी माझ्या हृदयाला सांभाळू शकले, माझ्या हृदयाला काही झालं नाही. पण मात्र माझं जे काही तेरा पॉईंट आठ एच बी होतं, हिमोग्लोबिनचं प्रमाण होतं, ते तुम्हाला आश्चर्य वाटेल सेवन पॉईंट नाईन झालेलं आहे. त्यातल्या त्यात खूप साऱ्या माझ्या सेल्समध्ये प्रॉब्लेम, माझे बाकीचे जे काही ब्लडचा प्रोटोकॉल आहे किंवा ब्लडचं जे काही पॅरामीटर्स आहेत ते नॉर्मल रेंजपासून हललेले आहेत. आणि आश्चर्य वाटत असेल तुम्हाला, मी लॅबमध्ये काम करते हं, पण तिकडे बघायचा कधी योगच आला नाही ना, कारण मी हेल्दी असं मला वाटायचं ना. बघा म्हणजे किती भयानक असतात ह्या गोष्टी. आणि खरोखर सांगते, खूप चांगलं दिसण्याच्या भानगडीत पडू नका. अगदी टीनेजरनीसुद्धा या गोष्टी लक्षात ठेवा. बऱ्याचशा मुलींना P C O D P C Oचा problem असतो, त्यांनी खूप छान हिरवा पालेभाज्या, फ्रूट्स वगैरे खा, ड्रायफ्रूट्स खा आणि भरपूर व्यायाम करा. मोबाईलपासून थोडंसं लांब जा आणि एक्सरसाइज भरपूर करा. आता बघा, ह्या सगळ्यांचा सारांश काय झाला, मी हे सगळे जे डाएट फॉलो करत होते त्यावेळेला माझ्या काय लक्षात आलं की कोणतीही गोष्ट करताना एक गोष्ट मात्र होती की संध्याकाळी काय खायचं नाही. मग त्याच्यासाठी मला डाएट का हवं होतं? आता खूप सिरियस गोष्ट बोललोत आपण, पण आता एक गंमत सांगते, आईने सांगितलेली गोष्ट आहे. म्हणजे एक मुलगा असतो, तो त्याला असं वाटतं की मला डोकं कमी आहे, म्हणून तो नेहमी जातो आणि घरच्यांना विचारतो की मला डोकं कमी आहे. तर मग त्याची आई थोडीशी हुशार असते, ती म्हणते की तू बाळा असं जा, एक रुपया घे आणि माशावाल्याकडे जा आणि त्याच्याकडून फक्त डोकं घेऊन येत जा. तो माशावाल्याकडे जातो आणि माशावाल्याला सांगतो की तू मला डोकं दे, हे मासा कितीला आहे? तो मनुष्य म्हणतो की एक रुपयाला. मग म्हणे तू हा एक रुपया घे आणि तू फक्त मला त्याचं डोकं दे. असं तो मुलगा चार पाच दिवस करतो. चार पाच दिवसानंतर त्याच्या लक्षात येतं की अरे आपण एक रुपया त्या माणसाला देतो, मासा अख्खा मासा एक रुपयाला आहे आणि मी फक्त डोकं आणतो, बाकीचं धड आणत नाही. मग तो आईला येऊन सांगतो की आई असं असं झालं. मग आई त्याला म्हणते, आलं की नाही तुला डोकं, म्हणजे डोकं खाल्लं तर डोकं आलं, तुला आत्ता कळलं की एक रुपया दिल्यानंतर तुला जर अख्खा मासा मिळतो आहे तर तू डोकंच का आणायचा? पण तुला डोकं घालानंतर डोकं आलं ना. माझं सेम तसं झालं, त्या मुलासारखं झालं. मला एवढं सगळं रामायण घडून गेलं, रामाची सीता कोण ते मी त्या संभ्रमात पडले. <laughs> म्हणजे याच्या सगळ्यांचा सारांश असा होता की अक्षय कुमार म्हणत असतात की सहा वाजेनंतर काही खाऊ नका. मला तर ते पॉसिबल नाही आहे, पण मी सात वाजेनंतर काही खाल्लं नाही पाहिजे, तरी पण मला त्याचा खूप इफेक्ट होईल. डाएट करायचं ना तर ऋतुजा दिवेकर मॅम जे सांगतात त्या एकदम स्पष्ट आणि साध्या सोप्या भाषेत सांगतात की जे आपले पूर्वज करत होते ते जेवण तुम्ही करा, बाकीचं डाएट तुम्ही काहीच करू नका. मला अतिशय त्यांचं आवडलेलं आहे. पौराणिक गोष्टी ज्या ज्या आहेत त्या खाव्या प्याव्यात, बास हेच त्यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या डाएटमध्ये. तुम्ही बघा त्यांच्या व्हिडिओ, खरोखर खूप आपल्याला खूप इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी सांगतात त्या आणि त्या पटणाऱ्या आहेत आणि इफेक्टिव्ह पण आहेत. त्याच्यानंतर जगन्नाथ दीक्षितांचा जो डाएट पॅटर्न आहे तो पण मला खूप आवडलेला आहे. पण या व्यतिरिक्त मी तुम्हाला खूप रिक्वेस्ट करते की तुम्ही कुठल्याही प्रकारचं डाएट फॉलो करू नका. माझं सुदैव चांगलं, मी मरता मरता वाचले. आपली फॅमिली आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्यासाठी नाही तर आपल्या फॅमिलीवर प्रेम करण्यासाठी आपण आपलं जीवन खूप सांभाळलं पाहिजे. भरपूर खा, भरपूर एक्सरसाइज करा आणि हेल्दी राहा. बस एवढी एकच विनंती आहे.